शिरपूर न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतचे यशस्वी आयोजन, सातशे तीस प्रकरण निकाली तर करोडो रुपयांची सेटलमेंट. नागरिकांच्या न्यायालयाच्या कामकाजाचा वेळ आणि पैसा खर्च टाळण्यासाठी आणि वर्षानुवर्षे चालणारे दिवाणी व फौजदारीसारखे वाद मिटविण्यासाठी शिरपूर तालुका विधी प्राधिकरण सेवा समितीतर्फे सत्तावीस जुलै रोजी लोक अदालतचे आयोजन करण्यात आले. शिरपूर येथील न्यायालयात शनिवारी आयोजित राष्ट्रीय लोक अदालतचे शिरपूर न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय आर आर भद्रे, सहदिवानी न्यायाधीश पंकज जोशी, सहदिवानी न्यायाधीश मयूर राणे यांच्या हस्ते राष्ट्रीय लोक अदालतचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी तालुका विधी सेवा प्राधिकरणाचे प्रतिनिधी, शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन, उपाध्यक्ष ॲडव्होकेट युवराज ठोंबरे, सचिव निलेश चव्हाण, कार्यकारिणी सदस्य, वकील बांधव आणि वादी व प्रतिवादी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या लोक अदालतमध्ये वर्षानुवर्षे चालत आलेले खटले तसेच अनेक छोटे मोठे वाद निकाली काढण्यात आले. राष्ट्रीय लोक अदालतमध्ये एकूण सातशे तीस प्रकरण निकाली काढण्यात आली. त्यात ऐंशी न्यायप्रविष्ट तर सहाशे पन्नास दाखलपूर्व प्रकरणांचा समावेश आहे. निकाली काढण्यात आलेल्या प्रकरणातून एक कोटी पंचेचाळीस लाख दोन हजार आठशे नव्वद रुपयांची सेटलमेंट करण्यात आली. यावेळी न्यायाधीशांसह सर्व न्यायालयीन कर्मचारी तसेच विधी सेवा प्राधिकरणाचे सदस्यांनी आपले कर्तव्य बजावले.